सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार किर्तीकुमार मसुटे यांनी उचगावमध्ये पदयात्रा आणि प्रचार रॅली काढली. या रॅलीला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या मतदारसंघात पायाभूत सुविधांचे प्रकल्प राबवण्याबरोबरच इथल्या बेरोजगार युवकांना आणि महिलांना काम देण्यासाठी आपल्याकडे विशेष आराखडा असल्याचं मसुटे यांनी सांगितलं. उचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार किर्तीकुमार मसुटे यांचा प्रचार शेवटच्या टप्प्यात जोमानं सुरू आहे. ठिकठिकाणी घेतलेल्या कोपरा सभा, पदयात्रा, प्रचार रॅली यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. किर्तीकुमार मसुटे यांनी नुकतीच उचगाव परिसरात प्रचार फेरी काढली. या फेरीला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांनी ठिकठिकाणी मसुटे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत मसुटे यांनी आपण विजयाच्या टप्प्यापर्यंत पोहोचल्याचं सांगितलं. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्या मंगलताई वळकुंजे, माजी पंचायत समिती सभापती पूनम जाधव, माजी सरपंच सुरेखा चौगुले, शीला मोरे यांनी किर्तीकुमार मसुटे यांना विजयी करण्याचा निर्धार केला. तसंच काँग्रेसच्या हातचिन्हासमोरील बटण दाबून मसुटे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या रॅलीत सारिका माने, शिवानी पाटील, नीता हवळ, सुनीता चव्हाण, शीला मोरे, मोहिते मॅडम, क्रांती मसुटे, मंगल वळकुंजे, शीतल कदम, संगीता पाटील, वेदवती मोहिते यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान मसुटे यांना एल कॉर्नर मित्रमंडळ, पाटील गल्ली आणि महिला बचत गटांचा जाहीर पाठिंबा देण्यात आलाय.